सन्मान्य पालक, मी बेज हायस्कूलची शाळा बोलते आहे. शैक्षणिक वर्ष 2024 आणि 25 करिता लहान गट, मोठा गट, इयत्ता पहिली ते 12वीपर्यंत जर आपल्या घरात कोणी पाल्य शिक्षण घेण्यासाठी उत्सुक असेल आणि आपल्या पाल्याच्या मंगलमय भविष्यासाठी जर आपलं स्वप्न असेल तर एक वेळ अवश्य बेज शाळेच्या अभिनव बालविकास मंदिर आणि हायस्कूलला एकदा येऊन जरूर भेटावं. प्रत्येक पालकाला वाटतं की माझा पाल्य चार चौघात उठून दिसला पाहिजे. त्याचं बोलणं, त्याचं वागणं, त्याच्यावरचे संस्कार, त्याच्यावरचं ज्ञान, ह्या सगळ्या गोष्टी ह्या अशा उठून दिसल्या पाहिजेत. आणि मग तुम्हाला जर असं वाटत असेल तर एकदा या आणि जरूर भेट द्या. तुमची स्वप्न सगळी पूर्ण होतील ती म्हणजे या विद्यालयात. कारण या विद्यालयाचे सन्मान्य मुख्याध्यापक आदरणीय PM Bagul साहेब, पर्यवेक्षक आदरणीय VP Pawar sir, अभिनवचे मुख्याध्यापक आदरणीय TS Chavan sir आणि मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे आदरणीय संचालक आदरणीय रवींद्र बाबा देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली या विद्यालयाचे सर्व शिक्षक तळमळीने या लेकरांसाठी शिक्षण करत असतात, त्यांना शिकवीत असतात. या विद्यालयात सहशालेय उपक्रमाबरोबर विविध प्रकारच्या स्पर्धा परीक्षा, NMMS असेल, स्कॉलरशिप, नवोदय, चित्रकला ग्रेड परीक्षा, तसेच शालेय स्तरावर विज्ञान प्रदर्शनात प्रत्येक विद्यार्थ्याने सहभाग घ्यावा असा शिक्षकांचा अट्टहास असतो आणि तो ते पूर्ण करत असतात. शैक्षणिक सहल, आनंद मेळावा, व्यवहार ज्ञान व्हावे म्हणून बाजाराचे आयोजन, वर्षभरातील प्रत्येक महान देशभक्त व क्रांतिकारकांच्या जयंती व पुण्यतिथीचे आयोजन या विद्यालयात केले जाते आणि प्रत्येक विद्यार्थ्याने सहभाग नोंदवावा याकरिता संपूर्ण व्यासपीठ या विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिले जाते. त्यासाठी अनेक प्रकारचे नियोजन, आयोजन या ठिकाणी केले जाते. दिवसाची सुरुवात सुंदर परिपाठाने व प्रत्येक वेळेस संस्काराचे मोती या सदराखाली शिक्षकांचे मनोगत या ठिकाणी आयोजित केले जाते. उन्नती वर्ग घेतले जातात, मविप्र सांस्कृतिक महोत्सव आणि त्यात यशस्वी सहभाग, इंग्रजी व मराठी भाषेचे रोजचे शुद्ध लेखन व प्रति शनिवारी विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय श्री PM Bagul साहेबांकडून त्या वह्यांची तपासणी केली जाते. इयत्ता 10वी व 12वीच्या विद्यार्थ्यांचे जादा तासिका असतील, प्रत्येक शनिवारी त्यांची चाचणी घेतली जाते. सन्माननीय संचालक आदरणीय रवींद्रबाबा देवरे यांच्या मार्गदर्शनाने विद्यार्थ्यांना प्रति शनिवारी चाचणी परीक्षा घेऊन आणि हे विद्यार्थी तालुक्यातून यावेत तसा अट्टहास केला जातो. आणि त्याचं फलित म्हणजे माननीय रवींद्रबाबा देवरे यांनी विद्यार्थ्यांसाठी प्रश्नसंच मागवलेत, ते विद्यार्थ्यांकडनं सोडून घेतलेत आणि आमच्या शाळेचे 10वी आणि 12वीच्या विद्यार्थिनी या तालुक्यात पहिल्या क्रमांकाने उत्तीर्ण झाल्यात. एवढ्या तळमळीने या विद्यालयातील शिक्षक आपल्या लेकरांसाठी शिकवित असतात. आपल्या लेकराचं भविष्य मंगलमय व्हावं, चार चौघात तो उठून दिसावा, त्याचं भविष्य हे फ्युचर हे चकचकीत व्हावं, त्याचं बोलणं त्याचं वागणं हे आनंदीमय असावं, आई वडिलांना अभिमान वाटावा असं जर तुम्हाला वाटत असेल. काही पाल्य हे वात्रट असतात, मोबाईलशिवाय जेवण करू शकत नाहीत, TV समोरच जेवण करणार, आई वडिलांचं अजिबात ऐकत नाहीत. त्याला गरज असते शिक्षकांच्या संस्काराची. आणि म्हणून पालकाने आपल्या पाल्याच्या अतिशय मंगलमय स्वप्न जर त्यांनी पाहिलं असेल तर या बेज हायस्कूलच्या अभिनव विद्यालयात आणि महात्मा फुले माध्यमिक विद्यालयात लहान गटापासून तर 12वीपर्यंत जर आपल्या घरात पाल्य असेल तर त्या पाल्याचा आपण प्रवेश निश्चिंत करावा आणि मंगलमय भविष्यासाठी आपण सुद्धा निश्चिंत व्हावं अशी मी आपणास विनंती करते. म्हणून म्हणते, ज्ञानाचा सुंदर मळा लाविते लळा, शिक रे बाळा, तुमचीच सुंदर बेजची शाळा, तुमचीच सुंदर बेजची शाळा. धन्यवाद.
करते हैं हम शुरुआत का काम प्रभु, सुबह सवेरे करते आराम प्रभु। करते हैं हम शुरुआत का काम।